ओम नमः सिद्धेभ्यः. धर्मस्नेही बंधू आत्मन, नवरात्री निमित्ताने नऊ दिवस भगवंतांची व इतर आराधना केली जाते. त्याचप्रमाणे श्री क्षेत्र वृषभांचलवरती जगन्माता चक्रेश्वरी महादेवीची विशिष्ट आराधना चालू आहे. उद्याच्या दिवशी तीस तारखेला जागरण महोत्सव असतो. तर तीस तारखेला रात्री दहा वाजेपासून जगन्माता चक्रेश्वरी महादेवीची विशेष पूजन, अर्चन, विधान आणि त्याच्यानंतर विशेष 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 महाहोम होणार आहे. हा होम संकट दूर होण्यासाठी, हा होम जगत शांतीसाठी, हा होम निसर्गाच्या शांतीसाठी आणि हा होम आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी. तर बंधू, या होमसाठी अनेक होम मध्ये अनेक समिधा, अनेक आहुती, अनेक प्रकारचे फळं या सर्वांची आहुती केली जाणार आहे. आणि या माध्यमातून आपल्या सर्व कार्यसिद्धीसाठी, जगत शांतीसाठी आणि संकट दूर करण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी या महाहोमची आयोजन केलेलं आहे. तर बंधू, ठीक रात्री दहा नंतर हा महोत्सव चालू होईल, हा जागरण महोत्सव चालू होईल. याच्यामध्ये विधी विधान, आराधना देवीची पूजन आणि महाहोम आणि नंतर आरती आणि पालखी उत्सव या प्रकारचे सर्व कार्यक्रम उद्या रात्री ठीक दहा नंतर प्रारंभ होतील. ओम नमः.